नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान म्हणून शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत कर्जत नगर परिषद हद्दीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणे या कामाकरिता रुपये पाच कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाबाबत चर्चा करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय येथे बैठक संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब भवनाच्या प्रस्तावित डिझाईनची पीपीटी देखील सादर करण्यात आली. Bureau report, Karjat live.